या प्रतिनिधी अधिवेशनामध्ये अनेक विषयावरती सविस्तर चर्चा झालेली आहे. समारोपामध्ये प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे त्याचा समारोप करतीलच. तत्पूर्वी मी मुंबई प्रदेशाध्यक्ष विनोद शिंदे यांना या ठिकाणी संबोधित करण्यासाठी आमंत्रित करतो.
सर्वांना सविनय जय भीम. मंचावरती उपस्थित मान्यवरांनाही जय भीम. कालपासून आपण या ठिकाणी सेक्युलर मुवमेंट महाराष्ट्र प्रदेशच्या दोन हजार पंचवीसच्या अधिवेशनामध्ये सामील आहोत. तुमच्यामध्ये सर्वांपैकी वरिष्ठांमध्ये मी नौका आहे, पण तरीही हा सन्मान मला या ठिकाणी मिळालेला आहे की आजच्या समारोपीय भाषणामध्ये माझंही नाव सामील आहे. बांधवांनो आणि भगिनींनो, जागतिक लेवलची आपल्या देशामध्ये बाबासाहेबांनी धम्मक्रांती केली आणि त्या धम्मक्रांतीच्या समोर आजचं जे वास्तव आहे, ज्या प्रतिक्रांत्या ज्या तोंड वासून उभ्या राहिलेल्या आहेत, त्या प्रतिक्रांतींना आव्हान देण्यासारखे काम आज आपल्या सेक्युलर मुवमेंटच्या माध्यमातून होत आहे. आणि या सेक्युलर मुवमेंटच्या नेतृत्वांनी ज्यांच्या सानिध्यात, ज्यांच्या विचारधारेत आम्ही आज वा वाढतोय, आम्ही आज कार्यकर्ते म्हणून घडतोय, आम्ही आज इथल्या ठरावासोबत आम्ही सुद्धा मनाने ठरवलेलं आहे की आज वयाच्या सगळी साठीच्या वरती जी आमची लीडरशिप या ठिकाणी आहे त्यांना संपूर्णपणे जाणीव आहे की आजचं जे प्रशासन आहे, केंद्रातलं म्हणा किंवा इतर ठिकाणी जे भाजप सरकार आहे, यांनी ज्या पद्धतीने मीडिया, सोशल मीडिया, चांगले चांगले वक्ते यांना कशा पद्धतीने कायद्याच्या कचाटीत दाबून टाकून त्यांची कोंडी करण्याची जी पद्धत अवलंबलेली आहे याचं आमच्या सुद्धा नेतृत्वांना पूर्ण जाणीव आहे. परंतु ती जाणीवेची तमा न बाळगता सुद्धा या वयात सुद्धा त्यांनी जो सेक्युलर मुवमेंटच्या माध्यमातून संविधानाला अभिप्रेत असलेला समाज निर्मितीची जी धुरा आज आमच्या खांद्यावर ठेवलेली आहे, मी या ठिकाणी प्रामाणिकपणे सांगतो की ज्या ज्या जे ते अखत्यारीत आम्हाला संविधानाच्या अभिप्रेत असलेल्या अखत्यारी आम्हाला बांधून देतील, आम्हाला रेखा ओढून देतील, त्या अखत्यारीत राहून आम्ही काम करू असं या ठिकाणी मी सांगतो. आणि जाता जाता आणखीन एक सांगतो की ही जाणीव आम्हाला यासाठी आहे, एक नीलकंठ मास्तर म्हणून पिक्चर आहे, त्या नीलकंठ मास्तर मध्ये एक गावचा पोलीस पाटील जो वयाने वयस्कर असतो आणि तो अनुभवाने सुद्धा दांडगा असतो, त्याच्यासमोर क्रांतिकारक, नवा क्रांतिकारक, आगीने पेटलेला नुसता गरम रक्ताचा, त्या दोघांचा डायलॉग तुम्ही जरूर बघावा. त्यातले दोन वाक्य फक्त मी सांगतो. तो पोलीस पाटील त्या क्रांतिकारकाला म्हणतो, अरे जे क्रांती तुम्ही करताय, जी चळवळ तुम्ही करताय, त्या क्रांतीची जाणीव उद्याच्या येणाऱ्या तरुणांना, उद्याच्या येणाऱ्या समाजाला असणार आहे का? तर ती जाणीव कमीत कमी आम्ही करून देण्याची तुमच्या माध्यमातून सर आम्ही या ठिकाणी शब्द उचललेला आहे आणि आम्ही आश्वासन देतो की आम्ही आमच्या दिलेल्या, आमच्यावर सोपवलेल्या जबाबदारीला आम्ही प्रामाणिकपणे पार पाडू. आणि एवढं सांगून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद शिंदे साहेब.